हा असा साड्यांचा पसारा खूप वेळा आपल्या कपाटात होतो, पण काय करायचं, त्याच्यासाठी आपण sareecover वापरायचं आहे. तर हे sareecover पहा, लॉंग आहे, हँगिंग आहे, झीप आहे त्याला, त्याच्यामुळे साडी अगदी सुरक्षित राहते. शिवाय आपल्याला साडीबरोबर ब्लाऊजही ठेवता येईल. आता सिंगल साडी मी तुम्हाला घालून दाखवते, याच्यात अगदी सेफ राहणार आहे आणि कॉटनचे हे कवर्स आहेत आणि वरून झीप आहे. शिवाय एका साईडला ट्रान्सपरंट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कळतं कुठली साडी आहे ती. आता ही दुसरी ब्लाऊज सकट मी साडी ठेवते, अगदी सफिशियंट जागा आहे. तर साडीबरोबर वेगळा ब्लाऊज ठेवायचा असेल तर तसं वेगळंही कव्हर येतं का, त्याला एक साईडला पॉकेट असतं ब्लाऊज ठेवायला, पण याच्यात भरपूर जागा असते, त्याच्यामुळे साडीबरोबर ब्लाऊज राहू शकतो. आता हे सिंगल छोटे कव्हर्स आहेत, तर त्याच्यात आपण साधी अशी साडीची घडी करू शकतो, जेणेकरून आपण शेल्फमध्ये ठेवू शकतो व्यवस्थित. आणि बाकीचे मी दाखवले ते हँगिंग आहेत. आता कपाटात अरेंज करून बघूया. अगदी छान भरपूर साड्या राहतात, शिवाय आपल्याला बघताही येतात का कुठली साडी आपल्याला हवी आहे आता. आणि ह्या हँगिंग आहेत ते सुद्धा अगदी छान राहतात आणि भरपूर साड्या एका वेळी राहतात. शिवाय आपलं कपाटही छान ऑर्गनाइज दिसतं. पहा किती सुंदर दिसतंय.